सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर तालुक्यातील वानवली उत्तेकर गावचे सुपुत्र व एम एस एफचे जवान अमोल राजाराम उत्तेकर यांनी बोरिवली रेल्वे स्थानकावर आपला जीव धोक्यात घालून एका महिलेचे प्राण वाचवले. धावती लोकल पकडताना महिलेचा तोल गेला आणि ती प्लॅटफॉर्मवरती आणि लोकलच्या गॅपमध्ये पडली होती. मंगळवारी सकाळी साडेनऊच्या सुमारास ही घटना घडली. बोरिवली रेल्वे स्थानक प्लॅटफॉर्म क्रमांक सात बोरिवली ते चर्चगेट लोकल थांबली होती. त्याचवेळी एक महिला लोकल पकडण्यासाठी पुढे सरसावली. इतक्यात लोकल सुरू झाल्याने महिलेचा तोल जाऊन ती खाली पडली. स्थानकावर कार्यरत असलेले एम एस एफचे जवान अमोल उत्तेकर यांचे महिलेकडे लक्ष गेले. जवान अमोल उत्तेकर यांनी प्रसंगावधान राखत क्षणाचाही विलंब न लावता त्या दिशेने धाव घेतली आणि पडलेल्या महिलेला सुखरूप बाहेर काढले. जवानाच्या सतर्कतेमुळे महिलेचा जीव वाचला. सुदैवाने महिला आणि जवान सुखरूप आहेत. या घटनेचा थरार स्थानकावरील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. जवान अमोल उत्तेकर यांनी दाखवलेल्या धैर्याबद्दल स्थानकावरील नागरिकांनी व रेल्वे पोलिसांनी त्यांचे कौतुक केले.